नमस्कार मित्रांनो, माझ्या अ अक्षयचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर अक्षय घोरपडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पुस्तकांच्या जगात या मालिकेत आज आपण एका नव्या पुस्तकाचा परिचय करून घेणार आहोत आणि ते पुस्तक आहे, काव्यसंग्रह आहे हा, आणि हा संग्रह आहे विनायक येवले यांचा ठसे बदललेल्या मुक्कामावरून. ठसे बदललेल्या मुक्कामावरून. विनायक येवले हे आताच्या पिढीतील महत्त्वाचे कवी आहेत. स्व अस्तित्वाचा शोध घेणारी कविता त्यांनी या कालखंडामध्ये लिहिलेली आहे. हा संग्रह मुख्यतः काव्यग्रह प्रकाशन यांनी प्रकाशित केलेला असून जवळपास ऐंशी पानांचा हा संग्रह आहे आणि यात जवळपास पंचेचाळीस कविता आहेत. या संग्रहाला डॉक्टर आशुतोष पाटील सर यांनी प्रस्तावना लिहिलेली असून याचं जे ब्लर्ब आहे ते रणधीर शिंदे यांनी लिहिलेलं आहे. आशुतोष पाटील सर आपल्या मनो प्रस्तावनेत असं म्हणतात की या कविता संग्रहाचा प्रधान स्वर अस्तित्व शोधाचा आहे. भोवतालच्या उपलब्ध अवकाशात घुसमटणारे हे कवी मन अभावातून स्वभावाकडे, स्व अस्तित्वाची मुळे शोधण्याकडे वाटचाल करण्यास उत्सुक आहे. अभावाचा तो फंडामेंटल कुजक्या चिंधीसारखा मार्गी न लागणारा, दुर्गंधीनं लदबदलेला याचे भान बाळगणारे हे कविमन व्यवस्थेचा सारीपाट उधळून लावण्याची भाषाही बोलते. तसंच ब्लर्बवर रणधीर शिंदेंनी या कवितेची चिकित्सा करताना असं म्हटलेलं आहे की समकालीन तरुण पिढीच्या कर्तृत्वहीन अवकाशाची प्रभावी जाणीव विनायक येवले त्यांच्या यांच्या कवितेत आहे. जीवनाच्या सर्वच क्षेत्रातून तरुण पिढीला पराभवाचा, परात्मभावाचा अनुभव येतो. ही पिढी एक प्रकारच्या परकेपणाची धनी आहे. अतिशय मोजक्या आणि माफक शब्दामध्ये रणधीर शिंदे आणि प्रस्तावनेत आशुतोष पाटील सर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या कवितेचं स्वरूप उलगडून दाखवलेलं आहे. परात्म भाव जो आहे तो भाव या कविता संग्रहातून अतिशय दमदारपणे विनायक येवले व्यक्त करतात. त्याबरोबरच आताच्या काळात दिसून येणारा जो जे दुभंगलेपण आहे, मानसिक दुभंगलेपण आहे किंवा जे एक दुटप्पीपण आहे ते सुद्धा ही कविता अतिशय टोकदार शब्दामध्ये अभिव्यक्त करते. यातील एक कविता मी तुम्हाला आपल्या समोर सांगतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या कवीची प्रकृती जी आहे ती लक्षात येईल.
कवी ए कवी चांग भलं या शीर्षकाची ही कविता आहे आणि कवी या कवितेमध्ये म्हणतो की इथे अराजकांचे इमले आभाळाला टेकलेत, इथे अराजकांचे इमले आभाळाला टेकलेत, कैकांची घरटी मात्र वनव्याने कवेत घेतली. घरट्याचं काय? आकाशाचं छत करून संसाराचे उभारता येतील शीड, आमचेच शिंग आमच्याच छातीत खुपसणाऱ्या बांडगुळांचं पितर, बगलेत कुरवाळलं आंदण म्हणून इभ्रतीच्या धोत्राचा तलम सोगा निसंग होऊन डोक्याला बांधणारी ही रक्तपिपासू जनावरं आम्हीच जोपासली माणुसकीची करुणा भाकत. अतिशय दमदार शब्दामध्ये हा कवी आपला आशय मांडतो. परात्मतेचा भाव जरी असला त्यांच्यामध्ये तरी व्यवस्था बदलण्याची भाषाही हा कवी व्यक्त करत असतो. तसेच जे समाजामध्ये दुटप्पीपणे वागतात त्यांच्यावरही हा कवी प्रहार करतो. अतिशय महत्त्वाचा असा हा संग्रह आहे. आपल्या कोणाकडे हा संग्रह असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.